रंग माणसाच्या जीवनात रंगांना विशेष महत्त्व असते आणि हिंदू धर्मात पूजेतही रंगांना खूप महत्त्व दिले जाते. पूजेमध्ये योग्य रंगाचे कपडे न निवडल्याने पूजा पूर्ण मानली जात नाही आणि त्याचे फळ मिळत नाही अशी श्रद्धा आहे. पूजेच्या वेळी कोणत्या रंग वापरावेत याची माहिती हिंदू धार्मिक ग्रंथामध्ये आढळते. ज्योतिषशास्त्रासोबतच वास्तुशास्त्रातही रंगांना महत्त्वाचे स्थान दिले आहे. अशा वेळी पूजेत कोणत्या रंगाचे कपडे वापरावेत या गोष्टीची काळजी माणसाने घेतली पाहिजे. पूजेत काळा आणि निळा रंग कधीही वापरू नये. शनिदेव सोडून इतर कोणत्याही देवतेच्या पूजेमध्ये काळ्या रंगाचा वापर करण्यास मनाई आहे. हिंदू धर्मात पांढरा, लाल, पिवळा आणि हिरवा असे चार रंग शुभ मानले जातात, जे व्यक्तीने परिधान केल्याने कपड्यापासून देवाला अर्पण केलेल्या खाद्यपदार्थामध्ये वापरले जातात. वास्तुशास्त्रानुसार पुरुषांनी पूजेत पांढरे धोतर, पांढरा किंवा पिवळा कुर्ता तर महिलांनी लाल रंगाची साडी नेसून पूजा करावी. चला तर मग जाणून घेऊया या चार रंगांना पूजेत इतकी मान्यता का देण्यात आली आहे. सर्वप्रथम जर आपण पांढऱ्या रंगाबद्दल बोललो तर पांढरा रंग शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक मानला जातो. पांढरे कपडे परिधान केल्याने मन शांत राहते. वाणीची देवी सरस्वतीला पांढरा रंग अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे पूजेत वापरण्यात येणारा तांदूळ, अक्षत यांचाही रंग पांढरा असतो. याचा उपयोग जवळपास सर्व देवतांच्या पूजेत केला जातो. लाल रंग हा शुभाचा रंग मानला जातो. लाल रंगाचा वापर प्रत्येक शुभकार्यात केला जातो. लाल रंग नवीन जीवनाचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे विवाहित महिलांनी लाल रंगाच्या बांगड्या आणि लाल साडी नेसण्यास सांगितले जाते. त्यामुळे त्यांना नशीब प्राप्त होते. मा लक्ष्मी, मा दुर्गाही लाल वस्त्र परिधान करतात. पिवळा रंग हा रंग अतिशय शुभ मानला जातो, जो सर्व प्रकारच्या पूजेत वापरला जातो. त्यामुळे हा रंग पूजेसाठी शुभ रंग मानला जातो. भगवान श्रीहरी विष्णूला पिवळा रंग खूप प्रिय आहे. पिवळा रंग सौंदर्याचे प्रतीक देखील मानला जातो. ज्योतिष शास्त्रामध्ये पिवळा रंग बृहस्पतीचा रंग मानला जातो. त्यामुळे असे मानले जाते की ज्याचा गुरु कमजोर आहे त्याने गुरुवारी पिवळे कपडे परिधान करावेत. इतर रंगाच्या तुलनेत अर्धवट हिरवा रंग पूजेत थोडा कमी वापरला जातो. हिरवा रंग हा निसर्ग आणि नशिबाचा सूचक आहे. वैद्यकीय शास्त्रातही हिरवा रंग डोळ्यांसाठी खूप सुखदायक मानला जातो. असे मानले जाते की जो व्यक्ती हिरवा रंग वापरतो त्याला पैशाची कमतरता नसते. यामागे कारण म्हणजे मा लक्ष्मीलाही हिरवा रंग आवडतो.